भारतीय जनता पक्षानं नगर लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार दिलीप गांधी यांना डावलून डॉक्टर सुजय विखेंना उमेदवारी देण्याचं निश्चित केल्यानं नगरमधील जैन समाजात नाराजीचा सूर उमटलाय. गुरुवारी आनंदधाम येथे जैन समाजातील धुरणांनी पत्रकार परिषद घेऊन लोकसभा निवडणुकीबाबत आपली भूमिका स्पष्ट केली.
दूर ढळला नाही, पक्षाचं प्रामाणिकपणे काम करत राहिला. पण अलीकडच्या काळामध्ये बदललेल्या राजकीय नीतीमध्ये त्यांचं तिकीट अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये असं आमच्या कानावर येत आहे की त्यांच्या तिकिटावर दुसऱ्याला तिकीट दिलं जात आहे. एक आयात करणाऱ्या उमेदवाराला तिकीट दिलं जातं, ही निश्चितपणे खेदाची बाब आहे. नगर जिल्ह्याच्या दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये जवळ 1,20,000 जैन समाजाचे बांधव आहेत आणि जैन समाजाचे बांधव हे स्वतःच्या जाती धर्मापुरते मर्यादित नाही तर सर्वसामान्य कुटुंबाशी निगडीत असून त्यांच्याशी दैनंदिन व्यवहार करून त्यांच्या एकमेकाच्या अडीअडचणीला साथ देणारा 24 तास काम करणारा हा जैन समाज आहे. आणि संपूर्ण भारत देशामध्ये जैन समाजाचं प्रतिनिधित्व करणारा दिलीप गांधी एकमेव खासदार आहेत, ही खऱ्या अर्थाने अभिमानाची बाब आहे. आणि या सर्व गोष्टीचे पार्श्वभूमी असताना हे सर्व गोष्टीची त्यांच्याकडे एक पॉझिटिव्हनेस असणारा आणि अशा एका चांगल्या व्यक्तिमत्वाला, लोकाभिमुख व्यक्तिमत्वाला आज आपण आपला भारतीय जनता पक्ष नाकारतो, ही अत्यंत खेदाची बाब आहे.
खासदारकी गेली तरी त्यांनी पक्ष बदलला नाही. आणि नगर शहराच्या दृष्टीने जर विचार केला तर या आपल्या जिल्ह्यात जे खासदार आमदार झाले त्यांनी नगरची काही सुधारणा केली नाही. पण आत्ता तीनदा भूमिपूजन झाल्यानंतरही काम सुरू झालं नसताना त्यांनी आत्ता नेमकंच नगर शहराचे जे जे भूमिपूजन केलं की मोठा हा उड्डाणपुलाचं काम केलं. त्याचप्रमाणे नगर औरंगाबाद, नगर मनमाड त्या साईडचे रस्ते 8 पदरी 6 पदरी कर तो निर्णय झाला, तो त्यांच्या खासदारकीच्या कारकिर्दीत हे मंजूर करून आणलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ असा की कामाची त्यांना फार तळमळ आहे. त्याचबरोबर त्यांनी नगर जिल्ह्यातल्या दक्षिण भागातले जे जे तालुके आहेत त्या प्रत्येक तालुक्यात काही ना काही काम त्यांनी त्यांच्या तिथून करण्याचा प्रयत्न फार मोठ्या प्रमाणात केलेला आहे. अशा आमच्या दिलीपजी गांधी की जैन समाजाचा महाराष्ट्रातला एकमेव खासदार आहे, त्याला नाकारून बाहेरून आलेल्या एका कार्यकर्त्याला की जो तरुण आहे त्याला आज राजकारणाचा प्रथमच प्रवेश आहे, अशाला जर त्यांना बाहेरून आलेल्या जर देत असतील ते समाजाच्या दृष्टी अत्यंत गैर आहे. त्याकरता आमचा समाजाचा फार मोठी नाराजी आहे की आत्ता आमच्या अशोकजी खंडारे सांगितल्याप्रमाणे आपण वर्तमानपत्राद्वारे ती सगळं आमची तळमळ फडणवीस साहेबाकडे, प्राईम मिनिस्टरकडे कळवावी अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
हा फक्त जैनांचेच काम करतो असं नाही, त्यांनी देशहितासाठी तन मन धन ह्या तिन्ही गोष्टींनी जैन समाज नेहमी राष्ट्रासाठी समर्पित असतो. आणि त्या माध्यमातून आम्हाला एकच सांगणं आहे की आयात केलेल्या माणसापेक्षा नगर शहरमध्ये किंवा उत्तरे भारतमध्ये असा कोणी सक्षम उमेदवार नव्हता का तो जो त्यांना भेटला नाही आणि आयात केलेल्या माणसाला त्यांनी एवढं कौतुकास्पद त्यांनी जी वागणूक देत आहे त्याच्यामुळे समाजावर निश्चित त्याचा फार मोठ्या प्रमाणात परिणाम होणार आहे. नुसतं अहमदनगर शहरामध्ये नाही तर संपूर्ण राष्ट्रामध्ये याचा परिणाम होणार आहे. आणि त्याचप्रमाणे ही नगरासाठी नगर इतर बी समाज जे आहेत पूर्ण नगर बांधव त्याच्यात जैन आहे जैनेतर आहे, सगळ्यांना एक अभिमान आहे की खासदार कुठला आहे लोकसभेमध्ये तो अहमदनगरचा आहे. अहमदनगरच्या नावाने दिलीप गांधी ओळखले जातात, दिलीप गांधीच्या नावाने आज अहमदनगर सुद्धा ओळखला जातो. त्याची नोंद घ्यावी सरकार दरबारी आणि आमचं एवढंच विनंती आहे सरकार दरबारी.
दिलीप गांधींना परत फेरविचार करावा की दिलीप गांधींनी खासदारकीपद काय असतं, खासदार कसे असतात, खासदार निधी कसा असावा हे खरोखर दक्षिण भागात दाखवून दिलेलं आहे. याच्या आधी मला असं विकासाची कामं खासदारांच्या माध्यमात झालेली वगैरे कधी पाहायला मिळाली किंवा जनतेकडनं कधी आपल्याला ऐकायला मिळालं नाही. पण ज्यावेळेस दिलीप गांधींनी ज्यावेळेस जे काही असे समाज उपयोगी कामं केलेले आहेत, त्यात मुस्लिम समाज असो, ख्रिश्चन समाज असो, इतर समाज कुठले असो, सगळ्यांचे त्यांनी कामं केलेले आहेत. त्यांचा निधीचा तो उपयोग त्या संपूर्ण समाजाकरता केला आहे. तसंच जैन समाजाकरता कमी केला असेल, परंतु जास्तीत जास्त इतर समाजाकरता जास्त केला, कारण तो प्रतिनिधी सर्व समाजाचा आहे असं समजून त्यांनी आतापर्यंत काम केलेलं आहे.
जे काही करावं लागेल ते करण्याची आपल्या सर्वांनी तयारी ठेवायची. ट्विटर असेल, व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, ज्या ज्या मीडियावर आपल्याला पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, अमितजी शहा, दानवे पाटील राज्याचे अध्यक्ष आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यापर्यंत जो मेसेज आपल्याला जास्तीत जास्त पाठवता येईल तो आपण पाठवण्याचा प्रयत्न करावा. आणि आदरणीय खासदार दिलीपजी गांधी यांना पुन्हा चौथ्यांदा संसदेत पाठवण्याकरता या ठिकाणी आपण सर्वजण कटिबद्ध राहू.